नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरे बुद्धाचे पाईक ठरले. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर हा छोटासा व्हिडिओ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची थोरवी कितीही कथन केली तरी ती एक न संपणारी कहाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मध्य प्रदेशामध्ये लष्करी छावणी महू या ठिकाणी, इंदोर जिल्हा या ठिकाणी मध्य प्रदेशात त्यांचा जन्म झालेला आहे. सुभेदार रामजी सकपाळ हे त्यावेळी सैन्यामध्ये महू या ठिकाणी कार्यरत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनावर बालपणापासूनच बुद्ध तत्त्वज्ञानाचा प्रभाव झालेला होता. त्यांना लहानपणापासूनच बुद्धाच्या चरित्राचा त्यांना अभ्यास आवडत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याबरोबर संत कबीर आणि महात्मा फुले यांनासुद्धा आपले गुरु मानलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यात अनेक धर्माचा सखोल अभ्यास केला आणि शेवटी बुद्धाच्या पदी ते 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लाखो अनुयायासह हिंदू धर्माचा त्याग करून बुद्धाच्या पदी लीन झाले. ते बौद्ध धर्माचा नागपूर या ठिकाणी लाखो अनुयायासह त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. बौद्ध तत्त्वज्ञान बाबासाहेबांना का आवडत असे? कारण समता, स्वातंत्र्य, बंधुत्व यावर आधारलेला हा धर्म त्यांना खूप आपलासा वाटला आणि त्यांनी बालपणापासूनच जातीयतेचे, अस्पृश्यतेचे चटके सहन केले होते. वर्गाच्या बाहेर राहून त्यांना शाळा शिकावी लागत असे. हे त्यांच्या बालमनावर खूप जातीयतेचे चटके त्यांनी सहन केलेले होते. त्यांनी ही जातीयता कशी नष्ट करता येईल यासाठी ते मनाशी दृढ निश्चय बाळगून होते. त्यांनी आपल्या भारतातील शिक्षण पूर्ण केल्यानंतर देशविदेशात अनेक मोठमोठ्या पदव्या त्यांनी मिळवून घेतल्या आणि त्यानंतर ते आपल्या मायदेशी परत आले. मायदेशी परतल्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्यांनी अनेक सत्याग्रह केली. त्यांनी काळाराम मंदिर तसेच चवदार तळ्याचे पाणी हे त्यावेळी गाजलेले खूप मोठमोठे सत्याग्रह आंदोलने त्यावेळेस संपूर्ण देशामध्ये गाजले होते. त्यांनी अनेक वृत्तपत्र चालू केले आणि त्या वृत्तपत्रामधून या झोपलेल्या समाजाला जागे करण्यासाठी, आपल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी अनेक लेख लिहिले आणि त्या लेखनातून त्यांनी हा समाज जागा केला. हा समाज खडबडून जागा झाल्यानंतर खंबीरपणे या महान नेत्याच्या पाठीशी उभा राहून त्यांनी चळवळ राबविली आणि त्यांनी अनेक ठिकाणी अनेक आंदोलने केली आणि या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्याने औरंगाबाद या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली आणि अनेक दुर्लक्षित असलेल्या समाजासाठी शिक्षणाचे एक मुहूर्तमेढ रोवली. अशा ठिकाणी त्यांनी खूप मोलाचे काम केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 15 एप्रिल 1948 रोजी शारदा कबीर या ब्राह्मण कन्येबरोबर आपला दुसरा विवाह करून समाजासमोर जातीयता नष्ट करण्यासाठी हे एक टोकाचे पाऊल उचलले. शारदा कबीर ह्या पेशाने डॉक्टर होत्या आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची खूप सेवा केली आणि त्यांनी त्यांना शेवटपर्यंत साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप महान विद्वान होते आणि त्यांनी या दीनदुबळ्या दलिताला जागे करण्यासाठी अहोरात्र आपली लेखणी चालविली आणि त्यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांची प्राणज्योत दिल्ली येथे मावळली. अशा या महान नेत्याला त्रिवार सलाम. साधको, हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.